rahuri शहरात नगर मनमाड राज्य महामार्गावर असलेल्या SBI बँकेसमोर उभ्या असलेल्या मोटारसायकलच्या डिक्कीचे कुलूप तोडून डिक्कीमधील 1 लाख रुपये रोख रक्कम चोरून नेणाऱ्या तीन आरोपींचा police पथकाने शोध घेऊन त्यांना sambhajinagar येथून ताब्यात घेतले. सोमनाथ लक्ष्मण धसाळ, वय 35 वर्ष, हे rahuri तालुक्यातील वाघाचा आखाडा येथे राहत असून ते महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथे ठेकेदार म्हणून काम करतात. दिनांक 28 मे 2025 रोजी दुपारी 3:45 वाजेच्या दरम्यान सोमनाथ धसाळ हे त्यांच्या मोटारसायकलच्या डिक्कीत 2 लाख रुपये ठेवून मोटारसायकलवर rahuri शहरातील नगर मनमाड रस्त्यावर असलेल्या SBI बँकेसमोर मोटारसायकल लावली. त्यावेळी त्यांनी डिक्कीत 1 लाख रुपये ठेवून 1 लाख रुपये घेऊन बँकेत गेले व भरणा केला. त्यानंतर ते पुन्हा त्यांच्या मोटारसायकलजवळ आले. त्यावेळी त्यांना मोटारसायकलच्या डिक्कीचे कुलूप तुटलेले दिसले. या दरम्यान अज्ञात तीन भामट्यांनी सोमनाथ धसाळ यांच्या मोटारसायकलच्या डिक्कीचे कुलूप तोडून डिक्कीमधील 1 लाख रुपये रोख रक्कम असलेली पिशवी घेऊन मोटारसायकलवर धूम ठोकली. सर्व चोरीचा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. सोमनाथ धसाळ यांच्या फिर्यादीवरून rahuri police ठाण्यात अज्ञात तीन भामट्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 610/2025 भारतीय न्यायसंहिताप्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. police निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार तुळशीराम गीते, हवालदार संदीप ठाणगे, योगेश आव्हाड, जयदीप बडे आदी police पथकाने CCTV फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेतला. आरोपींचा सुगावा लागताच police पथकाने sambhajinagar येथून आरोपी पितला देवाधनम नागयाय, वय 37 वर्ष, औला आमोसे थिप्पाय्य, वय 37 वर्ष व कुनचाला चिन्ना रवी, वय 37 वर्ष, सर्व राहणार दीपा कॉलनी, पोस्ट दायवराम, तालुका कावेरी, जिल्हा नेल्लोर, आंध्र प्रदेश या आरोपींच्या मुसक्या आवळून जेरबंद केले. त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाकडून त्यांना 5 दिवस police कोठडी सुनावण्यात आली. या दरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर police पथकाने आरोपींकडून चोरी गेलेल्या 1 लाख रुपयांपैकी 60,000 रुपये रोख रक्कम जप्त केली. आणखी 40,000 रुपये रोख रक्कम जप्त करणे बाकी आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते हे करीत आहे. प्रतिनिधी RR Jadhav, rahuri.